SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या शाळेभोवती कोसळले निलगिरीचे मोठे झाड, सुदैवाने मोठा अनर्थ टळला. सविस्तर वृत्त असे, मनपा प्रशासनाने मान्सूनपूर्व कामे पूर्ण न केल्याने आज पहाटेच्या सुमारास म्हाडा कॉलनी परिसरातील प्रोग्रेसिव्ह इंटरनॅशनल स्कूलच्या परिसरात एक मोठे निलगिरीचे झाड उन्मळून पडले. परंतु सुदैवाने विद्यार्थ्यांची ये-जा नसल्याने मोठा अनर्थ टळला. परंतु या घटनेने मनपा प्रशासन मोठी दुर्घटना होण्याची वाट बघते काय, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. मनपा प्रशासन मान्सूनपूर्व कामे पूर्ण करणार की अजूनही काही जीवितहानी बघणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.